आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. पुण्यतिथीनिमित्त आज ज्येष्ठ पत्रकार तथा विचारवंत जयदेव डोळे आणि लोकसत्ता वृत्तपत्राचे ज्येष्ठ पत्रकार सुहास सरदेशमुख यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना मौन श्रद्धांजली अर्पण करून प्रिय प्रार्थना रघुपती राघव राजाराम हे भजन गाऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली होती.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुहास सरदेशमुख आपल्या भाषणात म्हणाले की देशाला नवा दृष्टिकोन देणारे युगपुरुष गांधी होते. गांधी विचार हा जगभर पोहोचत आहे आणि हाच विचार जगाला प्रगती देऊ शकतो हे विसरता कामा नये. गांधी संवादाच्या माध्यमातूनच संपूर्ण जगभर सुसंवाद साध्य करता येऊ शकतो. दक्षिण आफ्रिकेतून सुरू झालेला प्रवास आजही अखंडपणे सुरू आहे. गांधी कधीच मरणार नाहीत, गांधी आजही जिवंत आहेत. विचार आचरणात आणून गांधी जिवंत आहेत. खान अब्दुल गफार खान, सरदार पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू हे सर्व गांधी अनुयायीच होते. जगभरातील महान शास्त्रज्ञांपैकी असलेले अल्बर्ट आइन्स्टाईन यांनी गांधींबद्दल लिहून ठेवलंय, गांधी म्हणजे भारताला मिळालेले लोकनायक होते, असे प्रतिपादन यावेळी करण्यात आलंय.
आपल्यातला माणूस अशा अर्थाने ज्यावेळेस आपल्याला विचार करायला वेळ मिळतो किंवा आपण करतो तेव्हा आपल्याला गांधींशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. एक सगळ्यात चांगला पार्ट त्यातला मला जो जाणवतो तो कम्युनिकेशनच्या अर्थाने आहे, संवादाच्या अर्थाने आहे. गांधींना भेटलेली जी वेगवेगळ्या प्रकारची माणसं होती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या काय म्हणूयात करारांच्या पातळीवर त्यांनी केलेलं जे कम्युनिकेशन असेल ते कुठल्या पातळीवरचं असेल असा साधारणतः विचार मी या म्हणजे गोर्डे सरांचा फोन आला त्याच्यानंतर सुद्धा मी करत होतो. साधारणतः मला चार एक वर्षांपूर्वी खान अब्दुल गफार खानांचं चरित्र वाचण्याचा प्रसंग आला आणि खान अब्दुल गफार खानांच्या चरित्राने मला प्रचंड प्रेरणा दिली आणि प्रेरणा पण दिली. दुसरा दुसरा एक भाग असा झाला की हा माणूस पोचतो कसा.